सुशीला तुमच्याकडे जात असताना कधी रिकाम्या हाताने जाऊ नये. भक्त मी सुद्धा रिकाम्या हाताने माझे पे चलते रहो, ऊपर मत आओ, रस्त्यावर चालू दे.
दर्द की पोटली बगल में दबाए.
वाटचाल करतायत, चालत निघालेले सुदामदेव. हे फक्त माझ्या मनाला विचारलं, द्वारका हीच का? हो, हीच आहे. हीच कृष्ण कन्हैयाची द्वारका आहे. अरे, माझा मित्र कृष्ण आहे, मी माझ्या कान्हाचा मित्र आहे, मला कान्हाला भेटायचंय. कुणीतरी सांगितलं, सरळ जावा, तुम्हाला राजवाडा दिसेल, राजवाड्यासमोर द्वारपाळ उभे असतील. सुदामदेव द्वारपाळांच्या राजवाड्याच्या समोर असणाऱ्या रांगांमध्ये आलेले आहेत. द्वारपाळांनी अडवलेलं आहे. अरे, क्या नाम बताया? बोले, इस नाम को सुदाम देव बोलते हैं. क्यों आए हो?
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी कहा कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच करके आस करके आया हूँ. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया से नाम है सुदामा हो।
बता दो कन्हैया से नाम है सुदामा, बता दो कन्हैया से नाम है सुदामा.
न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा हो. एक बार मोहन से जाकर के कह दो, एक बार मोहन से जाकर के कह दो, मिलने सखावत नसीब आ गया है, मिलने सखावत सुदामा आया है.
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, मिलने सुदामा गरीब आ गया है. द्वारपालांनो, आत जाऊन निरोप द्या तुमच्या राजाला. थांबा, निरोप द्या राजाला. तुमचा बालपणीचा मित्र सुदामा तुम्हाला भेटायला आलेला आहे. द्वारपाळ आत येतात. तिसरा द्वारपाळ नाही का बनवला? तिसरा आत येऊन सांगितलं असतं त्याला या सांगायला. अंदर मत आना, मैं बता के आता हूं कृष्ण कन्हैया को. नाम बताया, तुम्हारा बचपन का मित्र सुदामा, सुदामा मिलने को आया. फक्त एवढं वाक्य ऐकलं आणि एवढं वाक्य ऐकल्याबरोबर, हा हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले
सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन.
हो.
या गले से सुदामा को मोहन.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन हो. हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा.
मेहमान कैसा
अजीब आ गया है,
मेहमान कैसा अजीब आ गया है. अरे द्वार पालो, कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो, कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है. माझा कृष्ण कन्हैया आपल्या मित्राला भेटायला प्रत्यक्ष दारापर्यंत पोहोचला. मित्राची मैत्री ओळखली, मित्राचा भाव ओळखला आणि आपल्या मित्राला घेऊन राज दरबारापर्यंत राजवाड्यामध्ये पोहोचले. राज सिंहासनाच्या जवळ पर्यंत पोहोचले. कृष्ण कन्हैयाच आपल्या या मित्रावर, आपल्या या भक्तावर किती प्रेम. अजून एक खुर्ची ठेवा. किती प्रेम, किती प्रेम असावं मित्राचं मित्रावर. अरे, चांगले दिवस आल्यावर, चांगले दिवस आल्यावर मित्र मित्राला विसरत असतो. राजा असणारा मित्र गरीब मित्राची कधी आठवण ठेवत नाही. पण माझा कृष्ण कन्हैया सुदामजींना घेऊन आले. ज्या सिंहासनावर स्वतः राजा बसायचे, त्या सिंहासनावर सुदाम देवांना बसवलं. सुदाम देवांना बसवून आता कृष्ण कन्हैया, सब लोग बैठ सकते हो. कृष्ण कन्हैया चरणाशी बसले सुदाम देवांच्या. रुक्मिणीला आज्ञा केली, रुक्मिणी, आज आपलं भाग्य उदयाला आलं ग. तांब्या भरून आण, पूजेचं ताट करून आण. पाय धुण्यासाठी ताट आणलं रुक्मिणी मातेनं. पाय धुण्यासाठी जेव्हा रुक्मिणी पाणी ओतू लागली, जेव्हा सुदाम देवांची दशा पाहिली कृष्ण कन्हैयाने, बोलू नका बरं कोणी, प्लीज बोलू नका, ऐका. देख सुदामा की हालत.
देख सुदामा की हालत, करुणा करके करुणा निधी रोए थे. सुदाम देवांची स्थिती पाहिली, अंगात ताकद नाही, चालायला शक्ती नाही, पण तरी सुद्धा माझा सुदामा मला भेटण्यासाठी द्वारकेत आला. हात पाय, कृष्ण कन्हैयाचे हात सुदामदेवांचे पाय धुण्यासाठी समोर येत आहेत. पण ऐका मायबाप, देख सुदामा की हालत, करुणा करके करुणा निधी रोए थे. पानी परात को हाथ छुयो नहीं, नैनन की जल से पग धोए थे. नैनन की जल से पग धोए थे. काय भाग्य आहे सुदाम देवांचं, काय भाग्य आहे कृष्ण कन्हैयाचं. आज स्वतः ब्रह्मांडाचा चालक मित्राचे पाय धुतो, पण पाय धुत असताना तांब्यातलं पाणी नंतर दादा, तांब्यातलं पाणी नंतर पडतं. कृष्ण कन्हैयाच्या डोळ्यातल्या अश्रूंनी माझ्या सुदाम देवाचे पाय धुतले. रुक्मिणी आई साहेब आश्चर्य व्यक्त करतात, अरे कोण हा मेहमान, कोण हा भक्त की ज्याच्यासाठी स्वतः भगवंत रडतात. कृष्ण कन्हैयाने स्वतः सुदाम देवांच्या पायांचं प्रक्षालन केलं, पाय धुतले, कुंकुम तिलक केला. आणि कुंकुम तिलक करत असताना सुदाम्याच्या कपाळी लिहिले विधीने भिकची मागावी, सुदाम्याच्या कपाळी लिहिले विधीने भीकची मागावी. सुदाम्याच्या कपाळी लिहिले देवाने, सुदाम्याच्या कपाळी लिहिले देवाने भीक न मागावी. कुंकुम तिलक करून आज माझ्या कृष्ण कन्हैयाने सुदाम्याच्या ललाटावर असलेलं भाग्यरेषा पुसून टाकली. यक्षश्री श्रीक्षय होत त्याच यक्षश्री केलं. सुदाम देवांना राजा बनवलं. मित्र मित्राला विचारतो, अरे सुदामा, सब कुछ तो ठीक है ना? सुदाम जी ने कहा, हाँ, सब कुछ ठीक है.
बता मेरे यार सुदामा रे, बता मेरे यार सुदामा रे, भाई घना दिना में आया. बता मेरे यार सुदामा रे, भाई घना दिना में आया. बालक थारे जब आया करता, रोज खेले आ जाया करता. बालक थारे जब आया करता, रोज खेले के जाया करता. हुई कित तकरार सुदामा रे. बता मेरे यार सुदामा रे, घणे दिनों में आया. बता मेरे यार सुदामा रे, भाई घणे दिनों में आया.
ये मित्रा बोल, किती दिवसांनी आला दादा? इतके दिवस वाट पाहत होतो, इतक्या दिवसांनी भेट झाली दादा.
तुझं बरं आहे ना? कसा चालला संसार? सगळं चांगलं आहे ना? माझी वहिनी कशी आहे? लेकरं बाळ चांगली आहेत ना? पण मला एक सांग ना, तू माझ्याकडं भेटायला आला, वहिनीने माझ्यासाठी काही दिलं नाही का? सुदामदेव पुरचुंडी लपवतात, देवाला देत नाहीत लवकर. कृष्ण कन्हैया सांगू लागले, दे दे लवकर दे लवकर दे. सुदामदेव देत नाहीत. कृष्ण कन्हैयाने पुरचुंडी हिसकावून घेतली, जवळ घेतली जवळ. सुदामजीला द्यावं लागलं, भाग पडलं द्यायला. कन्हैयाने पुरचुंडी सोडली आणि कोरडे पोहे कोरडे जे आपल्या वहिनीने दिले ते कोरडे पोहे फके मारी कोरडेची, फके मारी कोरडेची,
फकी मारी कोरडेची, फकी मारी कोरडेची.
पोहे सुदाम देवाचे,
पोहे सुदाम देवाचे,
पोहे सुदाम देवाचे,
पोहे सुदाम देवाचे.
फकी मारी कोरडेची, फकी मारी कोरडेची,
फकी मारी कोरडेची, फकी मारी कोरडेची.
सुदाम देवांचे पोहे घेतले, देव एकटे खाऊ लागले. रुक्मिणी आई साहेब राहिल्याच बनवायच्या. रुक्मिणी आई साहेब म्हणल्या, मालक एकटेच खाता का? का आई साहेबाला माहिती होतं, जर हे सगळे पोहे माझ्या कन्हैयाने खाल्ले तर सगळीच द्वारका देऊन टाकेल. हात मारला आणि अर्धे पोहे रुक्मिणी आई साहेबांनी हिसकावून घेतले. मला पण प्रसाद पाहिजे. तो प्रसाद सगळ्या राण्यांना दिला. कन्हैयाने मुठभर पोह्यातले थोडे अर्धे पोहे स्वतः खाल्ले. सुदामजींच्या डोळ्यांमध्ये घळ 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 अश्रू व्हायला लागले. माझा कान्हा अरे इतका मोठा झाला, तुम्ही इथे या, असं या बाजूला. माझा कान्हा इतका मोठा झाला पण मला विसरला नाही, माझ्या मैत्रीला विसरला नाही, या भक्ताला विसरला नाही. अरे मी आयुष्यभर केलेल्या साधनेचं साफल्य झालं.
पाहुणचार केला. स्वतः आई साहेब रुक्मिणी वाढतात जेवायला. कन्हैयाने उंची भरजरी वस्त्र परिधान करायला दिली सुदाम देवांना. मित्र मित्र दोघे जण जेवायला बसले. आज काय थाटमाट माझ्या सुदाम देवांचा. चांदीचा पाट, चांदीचं सोन्याचं ताट, सगळ्या पदार्थांचा घमघमाट, सगळ्या अगरबत्त्यांचा घमघमाट, सगळ्या नाण्यांचा चमचमाट. इतकं छान जेवण, सुंदर जेवण आई साहेब वाढतात. 2 दिवस, 4 दिवस झाले, 6 दिवस झाले. सुदामजी म्हणाले, देवा 4-5 दिवस राहिलो तुमच्याकडे, 6-7 दिवस झाले, आता गावाची आठवण येते, मला गावी गेलो पाहिजे, माझ्या घराकडे गेलो पाहिजे. देवानं सुद्धा आग्रह नाही केला. ठीक आहे सुदामजी, निघता, ठीक आहे या. सुदामदेव निघाले. उंची वस्त्र अंगावर होती. देवाने सांगितलं, सुदामा वस्त्र द्या आमचे आम्हाला परत, इथून काही घेऊन देऊन जाणार नाही. किती नटखट आहे कान्हा पहा, जाताना सुद्धा चेष्टा करतो, तुम्हाला मी जाऊ देणार नाही माझे वस्त्र घेऊन. चेष्टा केली. सुदामजी म्हणतात, मला काही नको. खरा भक्त कोण हो? जो देवाकडे काही मागत नाही. देवाजवळ मागण्यासारखं देव काही ठेवत नाही हो. देवाला भक्ताचं अंतःकरण कळतं. सुदामदेव परत निघाले. मजल दरमजल करत आता घरी गेल्यावर सुशिलेला काय द्यावं? माझं आदरातिथ्य झालं, चांगले पदार्थ खाल्ले, भरपूर पाहुणचार झाला, पण घरी गेल्यावर आता लेकरांना काय देऊ, सुशिले समोर काय ठेवू, चिंता वाटते. गाव दिसू लागलं एक. म्हटले आपलं गाव तर नाही, हे नवीनच गाव आहे. ही सुरडी नाही, सोने सांगवी नाही, गाव तरी कोणतं आहे? कोणतं गाव तरी नेमकं, गाव तरी कोणतं? बघितलं आपल्या गावासारखं वाटतं, पण द्वारकेसारखी उंची उंची राजमहल दिसू लागले. कुणाला तरी विचारलं, म्हणले हे गाव कोणतं? आव म्हणले ही सुदाम नगरी आहे. तुम्ही तिकडं गेले होते, आता या नगराचे तुम्ही राजे आहात. हे नगर कृष्ण कन्हैयाने तुम्हाला दिलेलं आहे. सगळे सेवक आले होते, कितीतरी द्रव्य आणलं होतं, तुमचा राजवाडा बनवलाय, आता या नगराचे तुम्ही राजे आहात. मुष्टीभर पोह्यासाठी गाव सोनियाचा दिध लागा, अशी दिव्य किमया माझ्या कृष्ण कन्हैयाने केली. सुदामदेवांना नगराचं राजा केलं.
याच ठिकाणी हे सुदामा चरित्र संपुष्टात येत आहे, समाप्तीकडे येत आहे. 2 मिनिटाचं नामचिंतन होईल आणि पुढचा कथेचा उत्तरार्ध म्हणजे अगदी शेवट, अवघ्या 15 मिनिटांमध्ये कथेचा विराम.
मुरलीधरा मनमोहना हे नंद नंदन नारायणा. मुरलीधरा मनमोहना हे नंद नंदन नारायणा.
मुरलीधरा हे माधवा, मुरलीधरा हे माधवा, हे नंद नंदन नारायणा, हे नंद नंदन नारायणा.
हे नंद नंदन नारायणा, हे नंद
सब लोग ताली की सेवा करेंगे.
हे नंद नंदन नारायणा,
हे नंद नंदन नारायणा.
मुरलीधर हे नंद नंदन नारायणा.
मुरलीधरा हे
मनमोहना हे नंद नंदन नारायणा.
मुरलीधरा हे माधवा, मुरलीधरा हे माधवा, हे नंद नंदन नारायणा, हे नंद नंदन नारायण.
हे नंद नंदन नारायणा, हे नंद नंदन नारायणा.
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 मुरलीधरा मनमोहना हे नंद नंदन नारायणा.
मुरलीधरा मनमोहना, हे नंद नंदन नारायणा.
मुरलीधरा मनमोहना हे नंद नंदन नारायणा.
मुरलीधरा मनमोहना, हे नंद नंदन नारायणा.
मुरलीधरा मोहना, हे नंदनंदन नारायणा.
मुरलीधरा मनमोहना, हे नंदनंदन नारायणा.
हे नंदनंदन नारायणा.
हे नंदनंदन नारायणा. हे नंदनंदन नारायणा.